नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता आपण आलो आहे साखरपा बाजारमध्ये आणि आपण इथून चिकन घेतो आहे आणि रात्री आपण काहीतरी नवीन आयटम बनवूया घरी चुलीवर. तर चला व्हिडिओमध्ये बनत राहा आणि कुठेही जाऊ नका. तर इथे आपण आलो आहे लकी चिकन सेंटर इथे आणि इथून आपण पाच किलोचे कोंबड्या घेतलेत, अडीच अडीच किलोच्या दोन. इथे आपण आता चिकन वॉश करून घेतलं आहे, चांगलं धुतलं आहे. आणि आत्ता प्रणय सांडीम यांच्या मिसेस
हाय
कशा आता आता बोला हाय.
हाय. लिंबू बस एवढा.
पहिला लिंबू पिळलाय
आई हे का कैची आहे का?
कैची नाही त्याच्याजवळ.
नाही, ह्यालाच कापूया.
हं. पकडू मी
आणि इथे बाजूला मामी आहे.
मदत करायला दे आधी.
अद्रक लसूण पेस्ट टाकले स्टार्टिंगला आणि आता आपण दही टाकते वहिनी.
वर डब्यात ठेव ना.
लाल तिखट,
या साईडला तिखट मसाला आहे.
मीठ कमीच टाकायचं कारण हा मसाला थोडा हे आहे.
ओके
मीठ, हळद,
तर तेव्हा तिथे काय असेल भांडा.
अद्रक लसूण पेस्ट अजून एक टाकूया, एकच टाकली होती.
ओके,
हा, ठेव तिथे. हा फ्रीजला ठेव.
आणि हा चिकन सिक्स्टी फाय मसाला आपण दोन टाकूया, क्वांटिटी जास्त आहे म्हणून. आता कॉर्नफ्लॉवर आणि अंडे
अजून काय उरलं आहे? हे कॉर्नफ्लॉवर आहे, मक्याचं पीठ आहे.
थोडं एक बसेल.
एक बस झालं ना?
हम्म
दोन्ही कापले.
हां, असं पिशवीत पॅक करून ठेवायला. यातलं फक्त व्हाईट एगच घ्यायचं हे.
गायरी नाही.
हम्म व्हाईट एग घ्यायला एकदम छोटासा होल पाडावा लागतो, तर ते फक्त व्हाईटच येतं.
दे दाव थांब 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 नको थांब
पिवळं नाही घ्यायचं आहे?
नाही, हम्म.
जरा आणखी. हा
हा वहिनी.
पिवळं नाही टाकायचं पण
ते पिवलं नाही टाकीत.
ॲक्च्युली व्हाईटच हेल्दी असतं. हे आपण राहिले याची पोळी करू शकतो, कोणाला खायची असेल तर.
पोळी काय टाकून द्यायचं. लातूर पांडे, लातूर पांडे.
खाते होतं काय झालं?
किती अंडी टाकायचे?
दोन
दोन.
पूर्ण व्हाईट एक काढून झालेले झालं. आता आई फक्त मिक्स करून द्या,
हे थांब थांब.
पडेल ते पिवळं. आता आई मिक्स करतील, मी काय चिकनला हात नाही लावत, त्यामुळे मी केलंच नाही.
<laughs>
खात पण नाही, हात पण नाही लावत.
तुम्ही खात नाही?
नाही,
नाही.
बोला,
व्हेजिटेरियन.
व्हेजिटेरियन आहे तुम्ही?
हम्म
कालो.
अरे यार,
हां, टाकलं सगळं.
आणि टाक कमी आहे.
काय?
हे तिखट आहे ना जास्त,
कमी आहे. नाही खूप ह्या मोठा
हो दे स्पायसी मॅगीसारखं. आम्ही जी मॅगी खाल्लेली येताना,
नको जास्त.
नाही, दह्यामध्ये काय होणार नाही, दह्यामध्ये काय होणार नाही.
आणि तेल हे तळणार आहे ना.
हे करणार आहे.
दही आहे ना, तर त्यामुळे जास्त नाही होणार.
काय नाही, तिखट नाही होणार.
थोडंसं मीठ वाढवते. दह्यामुळे हे नाही दिसत, म्हणजे लाल कमी वाटते.
हो
लाल कमी असेल नाही, पण दह्यामुळे तिखट पण लागणार नाही.
वहिनी, आज काय बनवणार आहे आपण आज?
Chicken fry
Chicken fry.
आता वीस मिनिटं ठेवायचं, ॲटलिस्ट वीस मिनिटं तरी ठेवायचं मॅरिनेट व्हायला.
हां,
बस.
त्यानंतर मग फ्राय करायचं. हां, हातावर पाणी आलं तुमच्या.
चला आपण सगळे साहित्य एकत्रित करून हे आता मॅग्नेट करायला ठेवूया दहा ते वीस मिनटं. त्याच्यानंतर आपण ते
झालं ना?
हम्म
तेलामध्ये फ्राय करणार आहे.
तेल तापलंय कर.
तर इथे जरा अंधार पडतोय म्हणून आपण टॉर्च लावले. तेल तापले चांगलं आणि आपण आता चिकन सोडतोय तेलामध्ये फ्राय व्हायला.
तुझ्या लागलं.
कोल्हापूर सुका चिकन. पाण्याला असं खायला भेटत असेल.
तुला पाठणार.
ही डिश कशाला आणली?
वहिनी, तुम्ही बनवता मुंबईला पण घरी आहे असं?
हो, बनवते, खूप वेळा बनवते.
जेवायला
जेवायला पाण्या औषध पियायला, पाण्याला औषध पियायचं असेल तेव्हा.
मजा आहे, पाण्याची मजा आहे.
नाही, असंही बनवते. पण पाहुणे वगैरे आले.
काकीला आराम नाही, पण तिथेच बसलेली असते ती.
लाकडं जास्त तापलं
हम्म.
ती चूल सोडत नाही.
तेल. तेल जास्त
हो मी
जास्त तापले
तापलं. हम्म.
म्हणून बघतोय मी तुला.
लाकडं.
मला माझी चूल नेली मग चुलवर.
वहिनी. तुम्ही तुमचं गाव कोणतं आहे?
सातारा.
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 हम्म.
मग
मग तुम्ही घाटावरचे आहेत?
हो.
सांगली सातारा. हे कधी तापलं एवढं? इल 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 इल.
मस्त आलं ना?
हो.
आता झालं.
आता नाही चिकटणार.
बघा, आपला एक एक तर आपण काढलाय, जो भाजा आहे तो एक काढलाय आपण आणि दोनदा काढले ना
दोन पार्ट काढले. हम्म, दोन काढले.
या साईडला.
एवढंच देऊया बाहेर, है ना? दुसऱ्या प्लेटमध्ये. एक नंबर झालं हे, अजिबात चिकटलं नाही बघा.
हा वहिनी,
मग मगाशीच करायला पाहिजे होतं.
हम्म. पण ते कळालं नाही कशामुळे ते.
मस्त आले ना?
हो, एक नंबर.
ते पातळ झालं होतं ना.
हम्म. पातळ झालं, पीठ सोडत होतं, सुटत होतं आणि ते खाली तळाला जाऊन बसत होतं.
हम्म.
ह्याचं कसं पकडून राहिलं ना घट्ट.
हसतोय व स्माईल देतोय तुला तर. वहिनी देते घरी रोज करून.
नाही, मी खातो.
हा, मुंबईला कधीतरी म्हणजे असं ना.
रोज नाही रे. हा हा.
कलर बघ किती मस्त आलाय. ते बाहेर पण करतात रस्त्यावर वगैरे, त्यांचं पण त्यांच्यापेक्षा भारी दिसतंय. पण त्यांचं कसं, त्यांचं कधी काय बनवलेलं असतं आपल्याला काय माहिती आणि काय यूज करतात लोक.
शिजून दे बरोबर समजेल.
हम्म.
घरचं ते घरचं.
छान झाले, शिजले बघा एक.
सगळ्यात मोठा टास्क आहे तो चूल पेटवायची म्हणजे.
ते पण स्पेशली पावसाळ्यात हा.
हा, ओली झालेली असतात.
कारण पावसाळ्यात लाकडं हे थंड पडतात,
हा,
ते काटे बघितले माझे सारखी ते ते वेपरचं कागद.
ओलसर असतात.
मस्त वाटतं यार. कडक चव सुटली आत्ताच तोंडाला.
वास छान येतो ना.
हम्म, आईला भिजलो यार मी, एवढा लांब उभा आहे तरी पण भिजलो.
मी पण
चुलीच्या इथे काय हालत होते बाप बेकार.
म्हणून साडी चेंज केली. साडीमध्ये अजून गरम होतं.
माजरा पाळलेले आहेत ना, उंदीर बघतो तो करताय.
तरी पण
मग माजरा खाण्यापुरती.
मग काय फायदा मांजरांचा?
माझ्या बायकोची आठवण येते मला.
हा, ती पण अशीच.
मग तिला पण लय आवड असं काय ना काय करायची. तर thank you वहिनी, तुम्हा तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी एवढं कष्ट घेतलात आणि बनवलात, तर आम्ही तुम्हाला सांगू नक्की कसं झालंय ते.
हा हा प्लीज.
हां, तर तुम्ही पण या वाटल्यास टेस्ट करायला.
ओके हा.
इथे बसलोय आपण सगळे. इथे सायमंड आहे, इथे अनिलत आहे आणि या साईडला पाणी आहे. तर आता सायमंड टेस्ट करून आपल्याला सा- सांगणार आहे की कसं झालंय ते. चला, कसं आलंय?
अप्रतिम, अप्रतिम,
अप्रतिम, अदर्जा.
मस्त एकदम सुपर.
तू बघ एकदा टेस्ट करून बघ.
नाही, मी खाल्लं मला शांत झालं. झालं ते झालं ते मी खाल्लं.
दा बघ एकदा कसं आलंय.
खाऊ खाऊ आम्ही.
हां, दा एकदा टेस्ट करून सांग कसं आलंय.
हे डिश मध्ये ठेवलं ना मांजरीला.
हा आमचा बर्थडे बॉय आहे. चांगला आहे, चविष्ट.
मस्त आलंय. मग शेवटी केलंय कोणी?
भावेश.
यांच्या मिसेसनी. तर व्हिडिओ इथे एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.